त्याचं येणं माझ्या घरीदारी होतं सर. त्यांनी असं दाखवलं की आम्ही दोघ जण खूप जिगरी मित्र आहोत आणि त्यांनी बड्डेला आणि असे भेटायला आले तर लोक गुलदस्ते देतात, पण त्यांनी माझ्या मुलाला काट्याचं झाड दिलं, फुलासोबत आहे म्हणून त्याला काटा काढायचा होता म्हणून काट्याचं झाड दिलं आणि माझ्या मुलाचा काटा काढला.
कोणतं कोणतं काट्याचं झाड आहे?
हे गुलाबाचं फुलाचं झाड आहे काटेचं. तो म्हणला होता काटेचं झाड जर हिरवं राहील तोपर्यंत आपलं प्रेम राहील आणि जे असंच वाळून गेलं तेव्हा आपलं प्रेम संपलं. त्याला प्रेम संपायचं होतं, दोस्ताना संपायचा होता, म्हणून माझ्या मुलाला त्यांनी काट्याचं झाड दिलं आणि माझ्या मुलाचा काटा काढला साहेब.
पाठीमागं.
त्याला कडक शिक्षा द्या साहेब. त्याने इतका अट्टल गुन्हेगार आहे की त्यानं असा दुसऱ्यांसोबत गुन्हा कधीच केला नाही पाहिजे. त्याने याच्या अगोदर पण खूप गुन्हे केले, पण आता हा गुन्हा त्याचा शेवटचा राहिला पाहिजे, असं माझ्या लेकराला न्याय द्या तुम्ही.
हे हे जे झाड आहे, हे झाड केव्हा दिलं होतं आणि कशासाठी दिलं होतं?
हे जेव्हा त्यांनी बड्डे होता ना सक्षमचा तेव्हा दिलं होतं. फुल लोक फुल दस्ते देतात आणि हे त्यांनी काट्याचं झाड दिलं होतं, पण आम्हाला त्याचा मतलब समजला नाही काट्याचं झाड का दिलं. पण त्यानं त्याच्या बहिणीला सांगितलं की त्याचा मला काटा काढायचा होता म्हणून मी त्याला काट्याचं झाड दिलं.